खान्देश स्पेशल मस्त आपण आज चवडीचे अख्ख्या चवडीचे फुनके बघणार आहे. कढी फुनके, पण कढी रेसिपी नाही शेअर करणार आहे, फक्त फुनक्यांची करणार आहे. को आम्ही भेंडकेही म्हणतो, काही जण मुटके म्हणतात. नमस्कार, मी स्वाती सोनाक्षी बऱ्हाटे व्हेज रेसिपीमध्ये तुमचे खूप खूप मनापासून स्वागत करते. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. रेसिपी स्किप न करता संपूर्ण बघा. बघा इथं अख्खी चवडी घेतलेली आहे. ही रात्रभर मी दोन पाण्याने धुवून रात्रभर भिजत ठेवली होती. बघा आता अशी भिजून आलेली आहे. आता इथं बघा मी नऊ ते दहा हा हिरवी मिरची घेतली, एक अख्खा कांदा लसणाचा घेतला, थोडीशी एक चम्मच धने, एक चम्मच जिरा आणि एक इंच आलं असा मसाला मी आता काढून घेतलेला आहे. आपल्याला भेंडक्यांमध्ये म्हणजे फुनक्यांमध्ये टाकायचा आहे. आता इथं बघा अशी चिवडीची भाजी घेतलेली आहे, म्हणजे चिवईची भाजी, कोणी चिघडीची भाजी म्हणतात, तुम्ही काय म्हणतात ह्या भाजीला ते पण मला कमेंटमध्ये सांगा. आता हिला छान स्वच्छ निवडून हिला तीन ते चार पाण्याने स्वच्छ धुवून घ्यावी लागते, कारण खूप माती असते ह्या भाजीमध्ये. नंतर धुवून चाळणीमध्ये नित्रवायला ठेवायची. आणि आता बघा आपली चवडी पण मी आता परत दोन पाण्याने धुतली. आणि तुम्ही इथं चवडीची डाळ असली ती पण वापरू शकतात. आणि आता थोडी थोडी टाकून मिक्सरला अशी दळून घ्यायची. खूप जाड ठेवायची नाही आणि खूपही बारीक नाही ठेवायची, मध्यम दळायची. आणि म्हणजे बारीक दळली तरी चालेल, पण खूप जाड पण नाही ठेवायची. आणि थोडी मीडियम दळली तर अजून छान लागतं, म्हणजे थोडंसं दाताखाली आल्यानंतर छान लागतं. आता बघा मी इथं सर्व पूर्ण चवडी आता दळून घेतलेली आहे. आता जो मसाला आपण काढलेला आहे, धने, जिरं, अद्रक, लसूण आणि हिरवी मिरची, आता हे पण मला दळून घ्यायचं आहे मिक्सरला आपल्या फुनक्यांमध्ये टाकण्यासाठी. आता हे पण बघा मी मस्त मसाला कोरडाच दळायचा आहे, पाणी वगैरे नाही टाकायचं. आणि जास्त पाणी टाकून पण आपल्याला चवडी दळायची नाही, जर खूपच नाही दळली गेली तर मग तुम्ही थोडंसं टाका. आता इथं चिवडीची भाजी बघा मी स्वच्छ मस्त अशी धुवून चाळणीमध्ये ठेवली होती. आता तिला कट करून घेतली. आणि बघा इथं मी दोन मस्त मोठे आकाराचे मध्यम आकाराचे कांदे उभे कट करून घेतले आणि मोकळे मोकळे करून घेतले. आता जो मसाला आपण दळला होता तो मसाला टाकून घेतला, चवीनुसार मीठ टाकलं, त्यानंतर चिमूटभर आता इथं ह हिंग घातलेला आहे मी. आणि त्यानंतर एक चम्मच मी इथं हळद पावडर घातलेली आहे, म्हणजे छोटा चम्मच आहे. आणि आता बघा जी चिवईची भाजी आहे ती आणि कांदा कट केलेला टाकून घेतलेला आहे. आणि आता मस्त हे छान फेटून घ्यायचं आहे. आणि मी मागच्या वेळेस तुम्हाला तुरीच्या डाळीचे फुनकेसुद्धा रेसिपी दाखवलेली आहे, चिवईच्या भाजीचे फुनके. पण एखाद्या वेळेस चि तुरीच्या डाळीने पित्ताचा त्रास होतो, म्हणून तुम्ही नक्की जर फुनके खाऊ वाटले पण पित्ताचा त्रास होतो काही जणांना तुरीच्या डाळीने, मग तुम्ही नक्की या प्रकारे फुनके बनवून बघा, खूप छान लागतात. मी तुरीच्या डाळीचेही बनवते आणि सहसा जास्त चवडीच्या अख्खी चवडी कशी आणून ठेवली तर भाजीलाही होते आणि फुनके पण होतात, तुम्ही डाळ पण वापरू शकतात. आता पूर्ण मिक्स झाल्यानंतर आता मी इथं एक पळी तेल टाकलेलं आहे आणि आता मस्त परत फेटून घेत आहे. तुम्ही हे जितकं फेटाल तितके तुमचे फुनके हलके फुलके होतील आणि खायला तर मग असं तोंडामध्ये जसं जिभेवर विरघळून जातील ह्या प्रकारे असे हे फुनके तयार होतात. आणि बघू शकता आता हे मिश्रण मी पंधरा ते वीस मिनिटं झाकून ठेवणार आहे. आणि आता थोडासा मी पाव चम्मच इथं मी सोडा घातलेला आहे. आता तुम्ही म्हणाल सोडा कशा करता घातला, पण मग सोड्यामुळे काय होतं, असे आपले फुनके ना असे मस्त तेल आणि सोडा मिक्स झाल्यानंतर मस्त असे छान फुगून येतात आणि इतके हलके होतात, असे कडक बनत नाही आतमध्ये, खूप मऊ बनतात. तुम्ही नक्की ही रेसिपी ट्राय करा आणि मला कमेंटमध्ये सांगा की कसे फुनके झाले. नक्की सर्वजण आवडीने खातील. आता बघा मी पंधरा मिनिटं झाकून ठेवलं होतं, दाखवायचं राहिलं. आता एका चाळणीला मी तेल लावून घेतलं. तुम्ही इडली पात्रातसुद्धा ठेवू शकता. आता बघा असे छोटे छोटे मुटके करून आपल्याला असे ठेवायचे आहे. मुटके म्हणा, भेंडके म्हणा, फुनके म्हणा, तुम्ही काय म्हणतात ते मला कमेंटमध्ये सांगा. आम्ही तर सहसा भेंडके म्हणतो आणि फुनके म्हणतो. आता असे छोटे छोटे करून बघा असे ठेवायचे, कारण ते फुलतात मस्त छान. कारण मस्त आपण छान फेटलेलं आहे, थोडंसं सोडा घातलेला आहे, थोडंसं तेल घातलेलं आहे आणि त्याच्यामुळे मग ते मस्त हलके हलके होतात. आणि मस्त बघा आता बाजूला मी गरम पाणी तापवायला ठेवलेले आहे. आता बघा पाणी असं मस्त आपलं गरम झालं आहे, त्यावर मी चाळणी ठेवलेली आहे आणि झाकण ठेवून एक पंधरा मिनटं, दहा ते पंधरा मिनटं बघा मस्त वा वाफवू द्यायचे. आणि एखाद्या चाकूच्या साहाय्याने वगैरे तुम्ही असं मध्ये टाकून बघा फुनक्यांमध्ये, जर क्लीन आली, स्वच्छ आली तर समजा आपले फुनके झालेले आहे. असं बोटाने पण लावून बघायचं, चिटकलं तर मग कच्चे आहे, मग तुम्ही अजून एक पाच मिनटं वाफू द्या. आणि बघू शकता कसे मस्त असे क्रॅक तडासुद्धा गेले आहे, म्हणजे खूप सुंदर हलके झालेले आहे आपले चवळीचे फुनके. तुम्ही नक्की ही रेसिपी ट्राय करा. कढी पण बनवलेली आहे, पण कढी रेसिपी मागच्या वेळेस दाखवली म्हणून मी आता कढी रेसिपी दाखवली नाही. आता बघा आपले मस्त चिवडीच्या भाजीचे आणि अख्ख्या चवळीचे फुनके तयार झालेले आहे. तुम्ही इथं डाळ पण वापरू शकता बरं का चवळीची. आणि बघू शकता तुम्हाला थोडीशी तुरीची डाळ घालायची तुम्ही घालू शकता. मस्त कढी चवळीचे फुनके खूप सुंदर असे तयार झालेले आहे. खरोखर नक्की ट्राय करा. आणि तुम्ही ह्या फुनक्यांचे छोटे छोटे तुकडे गोल गोल करून फ्रायसुद्धा करू शकता. जर उरले तर शिडे किंवा असेही फ्राय करा, इतके भारी लागतात ना, खूप सुंदर लागतात. आपली रेसिपी तयार झालेली आहे कढी फुनक्यांची. आवडल्यास मात्र लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. मला ल कमेंटमध्ये सांगा तुम्ही काय म्हणतात चिवईच्या भाजीला किंवा मग फुनक्यांना.
नक्की मला सांगा रेसिपी कशी वाटली. आणि खान्देश स्पेशल हा मेनू आहे, सर्वांचा आवडतीचा आहे. आता आपण एक तोडून बघूया. तुम्ही बघू शकता मस्त याच्यावर तेल घेऊन खायचं फुनक्यांवर. आता किती मऊ झालेला आहे बघा, मस्त कढीमध्ये असा टाकून खायचा. अप्रतिम चवीचे झालेले आहे. श्री स्वामी समर्थ.